नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार आता बिहार निवडणुकांमुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे. ज्या सवालाच्या अनुसार आता इथून पुढे बिहार निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झाला की बिहारच्या निवडणुकांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार आता बिहारच्या निवडणुकांमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा जर हाच प्रश्न उपस्थित झाला असेल तर या प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, बिहार बिहारच्या निवडणुका दिवाळी झाल्यानंतर नोव्हेंबरच्या महिन्यात या ठिकाणी आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, बिहारच्या निवडणुका आणि कांद्याचा बाजारभाव यांचं नक्कीच कनेक्शन काय आहे.
बिहारचा विचार केला तर बिहार स्वतः कांदा पिकवत नाही. बिहार वर्षाला जो पंचवीस लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा वापरतो त्याच्यापैकी जवळपास नव्वद ते ब्याण्णव टक्के कांदा हा बाहेरील राज्यातून खरेदी करत असतो. अशा परिस्थितीमध्ये बिहारमध्ये ग्राहक वर्ग हा खूप मोठा आहे. म्हणजे तिथं ज्यांचं सरकार आहे ते कुणाचं, एन डी एचं म्हणजे मोदीचं सरकार आहे असं मानून घेऊया. तर अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकार व नितीश कुमार एकत्रित विचार केला तर या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी वाढणं त्यांना परवडण्यासारखं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बिहारच्या निवडणुकांचा भविष्यात कांद्याच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, चला आता समजून घेऊया. मित्रांनो, आपण सर्वांनी जर बघितलं, जर नोव्हेंबर महिन्यात सरकारला कांद्याचा बाजारभाव हा नियंत्रणात ठेवायचा असेल तर कमीत कमी दोन महिन्याचा बिहारसाठी शिल्लक साठा ठेवावा लागेल. बिहारची दोन ते तीन महिन्याची गरज म्हटलं तर या ठिकाणी जवळपास पाच ते सहा लाख मेट्रिक टन आहे. त्याच्यापैकी सरकारकडे सध्याच्या कंडिशनला पावणे दोन लाख ते दोन लाख मेट्रिक टन कांदा या ठिकाणी उपलब्ध आहे. सरकारला जर बाजारभाव नियंत्रणात ठेवायचे असतील तर या ठिकाणी आणखीन कांद्याची खरेदी करावी लागणार आहे. ही खरेदी पंधरा सप्टेंबर नंतरच करावं लागणार आहे, कारण जर सरकारनं या खरेदीसाठी खूप उशीर केला तर सरकारला टिकाऊ उन्हाळी कांदा मिळणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार स्वतःपाशी असणारा कांदा बाजारात आणून कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवू शकणार नाही. याच्यामुळे सुरुवातीला काय होणार आहे, पंधरा सप्टेंबर नंतर सरकार मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करणार आहे. सरकारने पंधरा सप्टेंबर नंतर प्रचंड प्रमाणात जर कांद्याची खरेदी सुरू केली तर याच्यामुळे कांद्याच्या मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होईल आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. परंतु जसजसं आपण निवडणुकीच्या जवळपास पोहोचू तर सरकार स्वतःपाशी असणारा कांदा विक्रीसाठी आणणार आहे, त्याच्यामुळं कांद्याचे बाजारभाव हे कोसळू शकतात. म्हणजे सुरुवातीला बिहारच्या निवडणुकांमुळे कांदा भाव तेजी पकडणार, तर त्यानंतर निवडणुका जवळ आल्या की कांदा बाजारभावात मंदी येणार. म्हणजे बिहारच्या निवडणुकांमुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात तेजी आणि मंदी दोन्ही पण दिसणार आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये एकच मुद्दा लक्षात घ्या की बिहारच्या निवडणुकांमुळे मोदी सरकार कांद्याच्या दरावर नियंत्रण हे भविष्यात ठेवणारच आहे.
त्यामुळं सध्या कांदा बाजारभाव तेजीत बिहारमुळे पोहोचला की आपण कांद्याची विक्री टप्प्याटप्प्यानं केली तर आपला फायदा होईल. जसं की आपण सर्वांनी कांदा बाजारभाव जो आहे तो दोन हजाराच्या वर सरकला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे, ज्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहताना दिसू शकतो याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.